नमस्कार मित्रांनो मित्रांनो अभिनेत्री सुरभी भावेने भाग्य दिले तू मला, स्वामिनी या मालिकांमध्ये काम करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. आता सध्या ती tu hi re maza mitva या मालिकेत वल्लरी ही भूमिका साकारत आहे. अभिनेत्री सोशल मीडियाद्वारे चाहत्यांच्या संपर्कात असते. अनेकदा ती तिच्या भावना व्यक्त करण्यात करताना देखील दिसते. आता एका मुलाखतीत अभिनेत्रीने तिच्या खाजगी तसेच अभिनयातील प्रवासाबद्दल वक्तव्य केलं आहे. याबरोबरच नाटकांच्या प्रयोगादरम्यान गर्भपात झाल्याचा खुलासा तिने केला आहे. surbhi भावेने एका चॅनलला मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत अभिनेत्री म्हणाली, मी कधीच वाईट मार्ग अवलंबून कधीच कुठलीच कामं मिळवली नाहीत आणि इथून पुढे मिळवणारही नाही. माझी माझ्या कामावर प्रचंड श्रद्धा आहे. यामुळेच माझी मुलगी तीन महिन्याची झाल्यानंतर मी कामाला सुरुवात केली होती. ती ज्या दिवशी तीन महिन्याची झाली त्या दिवशी मी सेटवर होते. अभिनेत्री असंही म्हणाली की ती कामाला प्राधान्य देते. सुरभी म्हणाली, जेव्हा मी गरोदर होते तेव्हा मला अनेक लोकांनी असं सांगून घाबरवलं होतं की आता पाच वर्षाचा गॅप येणार. पण मला पाच महिनेही गप्प बसायचं नाही. कारण मला कामाची सवय होती. यामध्ये माझ्या पतीने मला साथ दिली, घरच्यांनी पाठिंबा दिला. सुरभी भावे एक प्रसंग सांगत म्हणाली, पहिल्या मुलीनंतर पुन्हा गरोदर होते. माझा नाटकाचा प्रयोग सुरू होता आणि त्या चालू नाटकाच्या प्रयोगात माझा गर्भपात झाला होता. पण त्याही वेळेला मी कधी थांबले नाही किंवा अतिशयोक्ती केली नाही. माझं असं म्हणणं होतं की जे व्हायचं ते घडून गेलं आहे. प्रयोग थांबवण्यात काही अर्थ नाही. तेव्हाही माझ्या नाटकातील सहकलाकारांनी मला खूप पाठिंबा दिला. सागरा प्राण तळमळला नावाचं नाटक होतं. त्यामध्ये संध्या म्हात्रे, अंगद म्हस म्हसकर ही वे सगळी मंडळी होती. जेव्हा त्यांना याबद्दल कळालं तेव्हा सगळ्यांसाठीच भावूक क्षण होता. त्यानंतर मी दवाखान्यात गेले. पुन्हा दुसऱ्या दिवशी शूटिंगला गेले होते, अशी आठवण सुरभीने सांगितली आहे.